Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
कैलासवासी विठ्ठल भीमराव भिंगारदेवे यांना द्वितीय पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. पुष्पांजली कार्यक्रम शुक्रवार बारा जुलै रोजी दुपारी बारा वाजता कदमवाडा मयुरेश बेकरीसमोर विटा येथे होणार आहे. अभिवादक समस्त भिंगारदेवे परिवार.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
सालाबादप्रमाणे शिराळे खुर्द ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचे कार्वे येथे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. हरिभक्त पारायण कैलासवासी दत्तात्रय महादेव जाधव यांच्या स्मरणार्थ कार्वे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष आणि खानापूर तालुका खरेदी विक्री संघाचे विद्यमान संचालक बाजीराव नाना जाधव यांच्याकडे पंढरपूर पायी दिंडीचे पंधरावे वर्ष सोमवार दिनांक आठ जुलै रोजी साजरे करण्यात आले. प्रतिवर्षी दिंडीच्या स्वागतासाठी आवर्जून उपस्थित असणाऱ्या कैलासवासी आमदार अनिल भाऊ बाबर यांची अकाली निधनामुळे निर्माण झालेली अनुपस्थिती त्यांचे सुपुत्र युवानायक सुहास भैया बाबर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सोनियाताई बाबर यांनी भरून काढली. सुहास भैया यांनी सपत्नीक दिंडीचे स्वागत आणि पूजन केले. याप्रसंगी खरेदी विक्री संघाचे चेअरमन हेमंत अण्णा बाबर, ह प प मोहन काका घोटी तसेच पवन सावंत बस्तवडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. दिंडी सोहळ्याच्या महाप्रसादाचा दिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांसोबत आप्तेष्ट आणि गावकऱ्यांसह सुमारे एक हजार नागरिकांनी लाभ घेतला. रोहन जाधव आणि बाजीनाना मित्रपरिवार यांनी या कार्यक्रमाचे संयोजन केले होते. या दिंडी सोहळ्याच्या निमित्ताने सकाळचा महाप्रसाद आणि गोल रिंगण विजय पाटील यांच्याकडे पार पडले. या निमित्ताने कार्वे गाव आणि परिसर भक्तिमय वातावरणात रंगून गेला होता. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
Geo Marathi, ते धडक ते धडक.